सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, सगळीकडे आता होळीचं महोत्सव आता सुरू होतो आहे आणि याच पर्वावर आरमोरी नगरीतील कुंभार मोहल्यामध्ये श्रीमती विमलताई वसंतराव फुले यांच्याकडे गाठी बनवण्याचं पारंपरिक व्यवसाय सुरू आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही इथे भेट दिली आणि पारंपरिक हा खऱ्या अर्थानं गाठी बनवण्याचा छंद त्यांना 100 वर्षापासनं जडलेला आहे. तेव्हापासनं यांच्याकडे पारंपरिक गाठी बनवल्या जातो. आता थोडं आधुनिक युगामध्ये यांत्रिकीकरणामुळे विविध ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवून किंवा वैज्ञानिकांचा वापर करून गाठी बनवण्यात येतं. पण खऱ्या अर्थानं ज्यामध्ये जिवंतपणा किंवा ज्यात आपुलकी, स्नेहाचं नातं हे सारं बघायला मिळतं यांच्या पारंपरिक गाठी बनवण्याच्या व्यवसायातून. खूप मोठा हा व्यवसाय जरी नसला तरी पण संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह याच व्यवसायावर चालतो आहे. तर म्हणूनच या एकंदरीत त्यांच्या या गाठी बनवण्याच्या व्यवसायाचं कौतुक करण्यासारखं आहेच. निश्चितच ते आपण सुद्धा प्रत्यक्षात ते बनवत असताना आपण त्यांच्याकडनं ते एक छोटेखानी माहिती जाणून घेऊया. धन्यवाद. ठिकाणी ज्या साच्यांद्वारे या गाठींना विशिष्ट आकार दिला जातो त्याला स्वच्छ पाण्यामध्ये इथे धुतलं जातं आणि धुतल्यानंतर त्या साच्यांमध्ये या ठिकाणी धागा टाकून त्याला गुंफण्यासाठी साचे तयार केले जातात. हे एक छान आपल्याला बघायला मिळतो आहे. आणि हा संपूर्ण कुटुंबाचा व्यवसाय आहे. त्यांच्या सासूबाई, सुनबाई आणि त्यांच्या घरचे सर्व सदस्य मिळून हा कुटुंब या ठिकाणी हा कार्य म्हणजे याला अंतिम रूप देतो आहे. तर या ठिकाणी आता उभे आहोत. खरं तर पाक तयार करण्याचं काम या ठिकाणी पारंपरिक चुलीवरती चालू आहे. सर्वप्रथम या ठिकाणी पाक तयार करण्यात येतो आहे. त्याला खूप गरम करून नंतर त्याला शुद्धीकरण करण्याचं काम या ठिकाणी बनतो आहे. एकदा ती गाठी तयार करण्याच्या कामाला प्रारंभ झाला की शुद्धीकरण करून त्यानंतर त्याला पुन्हा एकदा साच्यामध्ये भरून त्यानंतर चुलीवर पाक तयार केल्यानंतर पुनश्च एकदा त्याचं शुद्धीकरण करण्यासाठी या ठिकाणी चुलीवर पुन्हा त्याला पाकला उष्णता दिल्या जाते आणि पूर्ण उष्णता दिल्यानंतर गाठी तयार करण्याच्या या कामासाठी पारंपरिक साचे तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ते टाकून गाठीचा एक विशिष्ट आकार त्याला देण्याचा चांगला प्रयत्न या ठिकाणी होतो आहे. निश्चितच ही एक बाब कौतुकास्पद आहे की पारंपरिक व्यवसायांना खरं तर जी चालना मिळायला पाहिजे त्या अनुषंगानं हे काम आहे निश्चितच. आणि यातूनच त्यांचा उदरनिर्वाह चालत असल्यामुळे कुठेही नोकरीच्या मागे न लागता घरगुती संपूर्ण कुटुंबच हा या व्यवसायामध्ये गुंतलेला आहे. ही बाब आवर्जून आपल्याला जाणवली आणि त्यातूनच आपल्याला आता आपण इकडे बघतो आहोत की छानपैकी इथे गाठ्या तयार झालेल्या आहेत.
जेव्हा पांढऱ्या शुभ्र आपल्याला गाठ्या बघायला मिळतात, म्हणूनच एक संपूर्ण कुटुंबाचं पूर्ण या ठिकाणी आपलं कलाकौशल्य बघायला मिळतो आहे. आत्ता आपण बघणार आहोत की ज्या गाठ्या तयार झालेल्या आहेत त्याला रंग करून विविध गुलाबी रंगाच्या गाठ्या सुद्धा इथे तयार होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. हा त्यांना साच्यामध्ये ते गाठ्या भरून त्याला चांगला आकार देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर अतिशय बारीक असं काम आहे, साच्यामध्ये ते भरणं, त्याच्यानंतर त्याला विशिष्ट आकार देणं, यामध्ये निश्चितच यांचं श्रम आपल्याला बघायला मिळतो आहे. एक छान कार्यक्रम आपल्या या आरमोरी नगरीमध्ये आता सुरू आहे आणि ते बघण्याचं आम्हाला सौभाग्य लाभलं. साच्यामध्ये जी गाठी टाकण्यात आलेली आहे त्याला आता व्यवस्थित आकार देऊन ती विक्रीसाठी तयार केला जातो आहे. आता आपण त्याचं निरीक्षण थोडं बघूयात. अतिशय चांगलंच बघताना असं वाटतं की खरं तर आपल्या जे पारंपरिक व्यवसाय होते एक निश्चितच चांगले होते. जरी यांत्रिकी युग आलं, थोडं जरी वेग वाढला असला कामांचा, तरी पण खरं तर लोकांना, घरगुती लोकांना व्यवसाय जे आहे त्यांना काम रोजगार मिळावं यासाठी हे निश्चितच महत्त्वाचंही आहे. आणि त्यांची पण खूप अपेक्षा आहे की <clears throat> पारंपरिक तयार केलेल्या गाठींना एक विशेष महत्त्व असतो आणि काळजीपूर्वक हे लोक तयार करत आहेत. त्यांच्या निश्चितच या प्रयत्नांचं कौतुक करण्यासारखं आहे. या ठिकाणी गाठी काढण्याचं काम अतिशय म्हणजे हळूवार आता त्याला आकार देऊन काढलं जातं, कुठे ती तुटू नये याचंही एक काळजी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे. छान प्रकारे गाठीला आकार दिल्यानंतर एक माशाचा आकार देणारी गाठी पण या ठिकाणी तयार झालेली आहे, जी मार्केटला आता काही वेळानंतर ती त्यांच्या दुकानामध्ये विक्री करता जाणार आहे. अतिशय छान त्यांनी छोट्याखानी दुकान पण थाटलेलं आहे, आपण ते पण बघणार आहोत. पण एक छान पारंपरिक व्यवसाय आपल्याला या निमित्ताने बघायला मिळाला. हे संपूर्ण परिवार त्यामध्ये आता काम करतो आहे आणि यावरच त्यांचा संपूर्ण उदरनिर्वाह होतो आहे आणि म्हणूनच हा व्यवसाय त्यांच्यासाठी लाभदायक आहे असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा मी आरमोरीकरांना विनंती करेल की आपल्या गावामध्ये तयार झालेली गाठी आहे, जरूर आपण यांच्या दुकानाला भेट देऊन शक्य असल्यास ते घेण्यासाठी प्रयत्न करावा.
आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.